नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत पाय ओले असताना आपला पाय कसा उमटतो यावरून व्यक्तीचा स्वभाव, आचार विचार व भाग्य कसं असेल हे समजू शकते. आपण आजच्या व्हिडिओत समुद्रशास्त्राची ही दुर्मिळ माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, समुद्रशास्त्रातील ही दुर्लभ माहिती सांगणार आहे. यावरून आपण आपल्या व आपल्या जवळील लोकांचे भविष्य जाणून घेऊ शकता. दिवसातून आपले पाय कितींदा ओले होतात. ओले पाय जमिनीवर ठेवल्यानंतर त्या व्यक्तीचा पाय अशा प्रकारे पूर्ण उमटत असेल तर हे लोक कसे असतात? हे लोक निर्मळ मनाचे असतात व इमानदार असतात. यांच्या मनात कोणाविषयी कपटाची भावना नसते. यांची विचारणा इतर लोकांपेक्षा वेगळे असतात. हे लोक शिक्षणात यशस्वी होतात व साधारण जीवनात सुद्धा उच्च विचाराचे धनी असतात. हे लोक चांगल्या विचाराचे असतात. तर मंडळी, आता आपण यांच्यात कोणत्या गोष्टीची कमी असते हे जाणून घेणार आहोत. तर बघा, हे लोक खूप आळशी प्रवृत्तीचे असतात. जसं एखादं काम आज करू किंवा उद्या करू असं काम टाळणारे असतात आणि यामुळेच यांचं भाग्य यांना साथ देत नाही. हे लोक आपल्याच मर्जीचे मालक असतात. जो विचार मनात केला आहे ते हे करणारच. दुसरे लोक कितीही सांगू द्या, पण यांना जे पाहिजे तेच हे करणारे असतात. यांच्या मनात जे आलं ते हे करणारच. परंतु यांचा भाग्योदय विवाहाच्या नंतर पाहायला मिळतो. विवाहानंतर यांच्या जीवनात यश मिळायला चालू होते. पहिल्या काही काळात यांना खूप समस्यांना सामोरे जावे लागते, पण चौतीस वर्षानंतर यांचं भाग्य यांना पुढे घेऊन जाणारं असतं. अशा पायांच्या स्त्रिया जास्त हट्टी प्रवृत्तीच्या दिसून येतात. सर्वांचं ऐकतात पण मनाचंच करतात. म्हणूनच यांच्या समोर पुढच्या लोकांना माघार घ्यावा लागतो. दुसरा प्रकार, पाय ओले असताना अशा प्रकारे जर आपला पाय उमटत असेल, जसं की बोटांचे टिपके दिसत असतात आणि अशा प्रकारचा इथे गॅप असतो. अशा पायांचे लोक कर्म करणारे असतात, पण वेळेचे महत्त्व यांना थोडं उशिराच कळतं. हे सुद्धा लोक थोडेसे आळशी प्रवृत्तीचे असतात. अशा पायांचे खूप व्यक्ती आळशीपणा सोडून आपल्या कर्माला महत्त्व देतात. असे लोक जीवनातल्या सर्व भौतिक सुखाची प्राप्ती करून घेतात.
तर मंडळी, अशा पायांचे लोक आपल्या स्वतःच्या बळावर आपलं भाग्य लिहिणारे असतात आणि यांचं भाग्य यांना साथसुद्धा देत असतं. म्हणून तर यांना यांच्या मेहनतीप्रमाणे फळसुद्धा मिळत असतं. यांचा भाग्योदय अठ्ठावीस वर्षानंतर होऊ लागतो व हा जातक खूप सफल व यशस्वी होतो. अशा पायांची स्त्री शुभ मानली जाते. पतीच्या प्रगतीसाठी व उन्नतीसाठी अशी स्त्री खूप शुभ मानली जाते. तीन नंबरचा प्रकार आहे समुद्रशास्त्रानुसार ज्यांचे पाय ओले असतेवेळी अशा प्रकारे बोटं उमटतात, पंजा उमटतो, पण मधला भाग असा थोडासाच उमटतो, असं असेल तर अशा व्यक्तीला समुद्रशास्त्रात भाग्यवान व धनवान मानलं गेलं आहे. असे व्यक्ती आपल्या कुटुंबातच नाही तर समाजात सुद्धा प्रतिष्ठित असतात. हे लोक उत्तम प्रकारचे ज्ञानी असतात व यांच्याकडे पैसा सुद्धा पुष्कळ असतो. यांचा स्वभाव खूप चांगला असतो. यांच्या प्रेमळ स्वभावामुळे इतर लोकांवर हे लोक छाप पाडणारे असतात. हे लोक आपल्या भाग्याने व मेहनतीने खूप उत्तम स्थान प्राप्त करतात. हे लोक ज्या क्षेत्रात काम करतील त्या क्षेत्रात त्यांना उत्तम यश प्राप्त होतं. यांच्या जीवनात प्रत्येक सुखाची प्राप्ती होते. आपल्या स्वबळावर यशस्वी होतात व सुखी जीवन जगतात. अशा पायांचे लोक सतत पॉझिटिव्ह विचार करतात, म्हणून त्यांच्यासोबत सतत पॉझिटिव्ह गोष्टी घडत असतात. समुद्रशास्त्रात अशा पावलांच्या स्त्रियांना साक्षात लक्ष्मीचे स्वरूप मानले आहे व ज्या घरात त्या विवाह करून जातील त्या घराचा उद्धारच होतो. ही स्त्री माहेरी असेपर्यंत वडिलाला लक्ष्मीची कमतरता भासत नाही आणि लग्न झाल्यानंतर पती धनवान होतो. आशा करते की समुद्रशास्त्रातील ही दुर्मिळ माहिती तुम्हाला आवडली असेल. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.